जय महाराष्ट्र मित्रांनो, आजचा ब्लॉग दाखवतो तुम्हाला की अकॅडमीमध्ये काय वर्कआउट होतो. हे बघा नग आता
कर. Hi guys.
<laughs> वॉर्मअप झाल्यानंतर यांचा वॉर्मअप प्रॉपर घेतो. आता या मुलींच्या रॅपिडेशन चालू आहे. आता रोजचा वेगवेगळा वर्कआउट असतो, पण प्रॉपर वॉर्मअप झाल्याशिवाय आम्ही वर्कआउट चालू करत नाही. आणि स्लोवाले जे दिसतात, नवीन नवीन मुलांना स्लो वर्कआउट घेतला जातो त्यांचा, कारण की इंडुरन्स घेतला जातो पहिल्यांदा, त्याच्यानंतर स्पीड वर्कआउटमध्ये. आता ही जी मुलं थांबवलेत ना, यांचा स्पीड वर्कआउट आहे, म्हणजे ही जरा जुनी मुलं आहे, त्यांना चार महिने पाच महिने झाले, यांचा टायमिंग एकदम बेस्ट येतो. आणि आता यांच्या रॅपिडेशनला आहे, आणि जे स्लोवाले ते वेगळ्या ग्रुपमध्ये असतात. आता ह्या मुलींच्या आठशे मीटरचे रॅपिडेशन आहे. आता आठशे मीटरचा टायमिंग मुलींचा आउट ऑफ दोन पन्नास आहे, पण ह्या मुली तीन वीस तीन पंचवीसपर्यंत रॅपिडेशन मारतात. आता आउट ऑफ इथं भरपूर जणांचा आहे आणि टाईम तीन तीन ते तीन दहापर्यंत भरपूर जणी टाईम मारतात, कारण वर्कआउट तसा झाल्यावर टाईम द्यायला काहीच नाही. पण ह्याच्यातल्या भरपूर जणी व्यवस्थित वर्कआउट करत नाही, त्यांना वाटतं सोपंच आहे. हे स्लोवाले बघा, स्लोवाल्यांची एकदम मजा असते. काय काय लाचार आचार, हे काय काय भिकारचोट असतात त्याच्यात, हे दुखतंय ते दुखतंय, कटाळा आल्यावर मग स्लोमध्ये रनिंग करणार, असं सोपा वर्कआउट असल्या मग वर्कआउटमध्ये येणार. त्या दिवशी काय काय दिवशी ते तीनशे साडेतीनशे पोरांची गर्दी असते. पण आता कसं आहे, जो रेग्युलर करणार तोच पोलीस होणार. अकॅडमीतले काय सगळीच्या सगळी पोलीस थोडीच होतात तवा, काय म्हणायचं आहे तुम्हाला? हां, आता काय काय पोरं रेग्युलर असतात तेव्हा त्यांचा टायमिंग पण चांगला येतो. फिजिकल आपले तर ऐंशी टक्के मुलांचं चांगलं बसतं, बाकीचे काय चला पोलीस भरती करू, चला येते अकॅडमीला. अहो सोपा खेळ आहे काय, सोपा असतं तर सगळ्यांनी केलं असतं, हे अवघड आहे, त्यामुळं लई कमी जण येतात, समजलं का? हे कार्यकर्त्याच्या शेजारी, इथं शेजारी राहणार आहे, पोराच्या मध्ये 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 पळत होते, जॅम करून टाकले. काही रॅपिडेशन कसे खाऊन देतात पोरं. जेवढा रॅपिडेशन टायमिंग कमी तेवढा सोळाशेचा टायमिंग कमी. मुली रेडी स्टार्ट. अजून किती? अजून पाच ना, पाच आहे ना? हा काय बरं मस्त असलं तुम्ही होय. Ready start.
नाही मी रोज आल्या आल्या तीनशे मारायचं, लगेच चालू करायचं रनिंग.
आता काय स्पर्धा नाही?
हा
स्पर्धा
स्पर्धा ठेवणार त्यांच्यामध्ये एकवीस रुपयाचा रोख रक्कम बक्षीस, जे एक एक पूर्ण राऊंड मारेल त्याला.
पूर्ण राऊंड मारायचं कम्प्लीट न चालता.
मारणार का? तिघांमध्ये एक शर्यत. हा एकवीस रुपयाचा रोख रक्कम. खर्चिक काम असतं जिद्दा अकॅडमी, तुम्हाला नाही माहिती होय.
सर बरोबर आहे, बरोबर आहे. सकाळ सकाळी एकवीस रुपये, एकवीस
एकवीस वीस रुपये वरती एक रुपया देणार खर्चाला, तंबाखूला होय.
एक रुपये. दोन पुढे एक.
वर्षभर तीच प्रॅक्टिस, तोच अभ्यास आणि सकाळचा असला वर्कआउट, मुलं दमून जातात. पण आता पोलीस व्हायचं त्यामुळं करावं लागतं, सोडून द्यावं वाटतं सगळ्यांना, पण करावं तर लागणार आहे. नाही करणार तर तुमचा परफॉर्मन्स नाही वाढणार की ग्राउंड तुम्हाला निघणार नाही.
ताकदची मजा येते. नुसतं टाईट ओपन करायचं, ताकद लावायचीच गरज नाही.
त्यामुळं सकाळचं उठून तुम्हाला ग्राउंड करायला लागेल, दिवसभर अभ्यास करायला लागेल, परीक्षा द्यायला लागते, डेमो द्यायला लागते आणि कंटिन्यू सातत्य ठेवायला लागेल, तेव्हा कुठं तुमचा रिझल्ट भेटणार.
दोन चाळीस मध्ये शंभर टक्के येणार. समजला? आणि मुलं काय झालं? ए मागचे पण आहे, या लवकर एक नंबर वाले. तीन चाळीस
मुलींची शेवटची रॅपिडेशन पूर्ण झाला वर्कआउट.
चाळीस.
आता अशा मेलेवाने पडतात सगळ्या, बघायचं का. आणि आता मुलांची शेवटची रॅपिडेशन, तीन चार ग्रुप असतात. आता शेवटची रॅपिडेशन पोरं म्हणले सर व्हिडिओ काढा, शेवटची व्हिडिओमुळं तरी आम्ही पळू, त्याच्यामुळं आता व्हिडिओ काढतोय. कोण पहिले येते आपण बघू. हे आठशे मीटरचे बरं का, चारशे मीटरचे नाही, हे आठशे मीटरचे रॅपिडेशन आहे. एकदम रिदमनी पळायला लागतं. मोकार जोरात पळून चारशेलाच थांबला, हापाप हापापला तोंडातून फेसेस येईपर्यंत काय नाही, रिदमनी पळायला लागतं. मी तुम्हाला दाखवतो रिदमनी. प्रत्येकाच्या मनात काय ना काहीतरी चाललेलं आहे. आता पहिले तिघं थांबलेले आहेत, जे पळतात त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी चाललं आहे की पूर्ण करायचं, मागं थांबायचं नाही, सोडून द्यायचं नाही. आता एक राऊंड आहे, पुढचा एकच राहिला आहे, एकच शेवटचा मारायचा, त्याच्यानंतर वर्कआउट संपला. मागचे जे चार पाच जण त्यांच्या डोक्यामध्ये पण हाच विचार चालू असणार आहे, पण त्यांच्या डोक्यातच चाललं आहे की सोडून द्यावा, पण एक काहीतरी मास्तर आहे बाबा इथं गाडी बसले, परत काहीतरी बोलल, त्यासाठी लाज काज स्वतःच्या स्वाभिमानासाठी पळतात. काही जण भरती व्हायचं म्हणून पळतात. मग एक शेवट हा एकदम चांगला झाला पाहिजे. आता ही चारशे मीटर पूर्ण होईल, आता परत चारशे मीटरला सुरुवात होईल. आता चारशेचा राऊंड संपन, आठशे मीटरचा दुसरा राऊंड सुरू होईल. टायमिंग देतात पोरं. आणि आपला ट्रॅक हा चारशे वीस मीटरचा आहे, म्हणजे आठशे मीटरचे रॅपिडेशन न होता आठशे चाळीस मीटरचे रॅपिडेशन होती. आणि टायमिंग बेस्ट येतो पोरांचा, दोन चाळीस, दोन पंचेचाळीस, काय काय पार दोन तीस, दोन तीस मारतात आठशे चाळीस मीटरचा राऊंड. आता ही शेवटची रॅपिडेशन काही पोरं मागात राहिल्यात, कारण ही पाचशे रॅपिडेशन, आठशेच्या पाच रॅपिडेशन. मुली बघा अशा मरून पडल्यात. आता आठशे मीटरचा वर्कआउट झाला आहे तर आता डायरेक्ट मी फिनिशिंगला जातो. इकडनं रिवर्स गाडी टाकली, आता ते काय तिकडं पाळतात ते पोरं. आता इकडनं रिवर्स गाडी टाकतो आणि तिकडं को कॉर्नरला कॉर्नरला जाऊन थांबतो.
हे काय कार्यकर्ते तिकून आल्यात आता दिसतात का तुम्हाला? एका कॅमेरा फिरवला पहिल्यांदा कोण आहे बघा आता तुम्हीच बघा. टिकून कसं राहायचं असतं, एकदम रिदमनी पळायचं असतं आठशे मीटर. आता आठशे मीटरच्या जर पाच पाच रॅपिडेशन टाकले, हे आउट ऑफ पोली पोरं आहेत सगळीच्या सगळी, टायमिंग खूप करतात ते पोरं. आता शेवटचे रॅपिडेशन प्लस व्हिडिओ काढतात, व्हिडिओ इंस्टाला यूट्यूबला जाणार म्हणलं ताणून वाढणार. एका याने मस्त टायमिंग दिला, मागचे चार पाच जण मागचे राहिल्यात, पण त्यांनी सोडलं नाही, हे खूप महत्त्वाची गोष्ट, पूर्ण केलं.
बंद करू.
वर्कआउट जर पूर्ण होत नसेल तर त्या टाईममध्ये होत नसेल तर वर्कआउट पूर्ण करायचा प्रयत्न करायचा मित्रांनो. आता पुन्हा एकदा एक व्हिडिओ काढतो या मुलांचा. चारशे मीटरचा दुसरा राऊंड होऊन, सॉरी पहिला राऊंड होऊन आता हे दुसरा राऊंड आहे.
जरा हळू मारणार हो मला एक.
आता मी गाडीवर बसलोय, आता कोण कोण पुढे. आठशे मीटरची शेवटची रॅपिडेशन, शेवटचा राऊंड. आता काय काय मा मागच राहिल्यात कार्यकर्ते, काही काही जण ह्याच्यातले स्वतःला हुशार समजतात, पण त्यांच्या लायकी काय आहे ते डेमोच्या वेळेस कळते, कोण कसं आहे का नाही ते मला माहिती आहे.
एकतर सवय नाही आपल्याला हो.
आता पहिले दोन कार्यकर्ते हे मागच्याच वेटिंगला होते, अभ्यास बिभ्यास खूप करे, ग्राउंड पण खूप करे, फक्त भरती पडायची वाट बघतात.
हा हा, जाऊ द्या. पाचशे आहेत पुढचे.
त्यांना म्हणलं भरती कधी का नाही गाणार, पण तुमचे शंभर काय एकशे एक टक्का प्रॅक्टिस झाले पाहिजे, तेव्हा तुमचा रिझल्ट शंभर टक्के येणार आहे.
घ्या पुढे गाडी.
दोन जागा खाना. हा मागचा कार्यकर्ता नवीन आहे, हे बघ आमचं टोम्या कसं पळते, अशी कोतारड्यांचा कुतरवाडा आहे तर नुसती पळतात पोराच्या मध्ये मध्ये येतात.
हळू गाडी आहे कुत्र्या.
त्यांच्या डोक्यामध्ये चालू आहे व्हिडिओ चालू आहे, पण खुंकार द्यायचं आणि घरचे बघा त्यात, घरच्यांसाठी आणि स्वतःच्या स्वाभिमानासाठी.
फिनिशिंगला त्यांच्या पुढे राहा.
मागचा कार्यकर्ता बघताय का तुम्ही, टिकून राहतोय, म्हणजे दम लागलाय त्याला, बॉडी टाईट झाली त्याची, पण तो सोडायचा प्रयत्न करत नाही, मला शेवटच करणार.
जाऊ द्या पुढं.
निखिल रत्ने आहे पोराचं नाव, खुश होईना तर म्हणून सरने माझं नाव घेतलं येडिया. बघ आता पुढला गोविंद लाने, मधला वैभव सुरवसे, हा ताणतोय आता कसे शेवट आहे म्हणला, ते मरून पडला तरी त्याला, पण शेवट खुंकार टाकणार खुंकार. हो झालं बाबा झालं, हवा करून टाकली.
हाय गाडीवरच मी धारदुकच उलटो करून भेटतो. विचार केले हा?
आता ह्या बी पोरी पेटल्यात म्हणतात, आम्ही पण चारशे मीटरचा खाऊन टाकतो मास्तर, व्हिडिओ काढा एकदम जबरदस्त देतो. आणि ह्याच्या आधी त्याने आठशेच्या पाच मारल्यात, पण आता ताकद उरले नाही उरले त्यांनाच माहिती आहे. आता मस्त मी व्हिडिओ काढतो, पण काय माहीत पूर्ण करतात का नाही करत. आता ह्यातल्यातल्या कोण कोण पूर्ण करतंय, सुरुवात तर चांगलीच केले, शेवट बघूयात. तरी शेवट खराब झाला तरी अजून आपल्याकडं टाईम आहे, आपण मस्त तयारी करू. हा <laughs> वेळ आहे त्या वेळेचा फायदा करून घ्यायचा, वेळ वायाला नाही घालवायचा. वेळ पुन्हा पुन्हा येत नसते, एकदा गेलेली वेळ मग पश्चाताप देते, बाकी काही देत नाही.
व्यवस्थित चाललं आहे यांचं.
पूर्ण करू शकताय.
मागचे दमलेले आहेत कारण की वर्कआउट पूर्ण झाला आहे, पण तरीसुद्धा एक मर्यादेच्या पलीकडं म्हटले असतील, मनात विचार केला असेल की चला किती आपल्यामध्ये ताकद आहे ते आपण एकदा बघू, पण चाललंय.
अर्धा राऊंड राहिला फक्त, अर्धा अर्धा झाला, अर्धा राहिला. मागच्या कव्हर करा, मागच्या कव्हर करा. चला, सोडायचं नाही, सोडायचं नाही.
मागं सोड नका, शेवटचं शंभर
शेवटचे शंभर मीटर राहिले, तीनशे मीटर पळाला.
डायरेक्ट स्प्रिंट टाकायची.
चला कव्हर करा मागच्या.
असं पुढचं घ्या, स्प्रिंट सोड नका कोणी. हा हे स्पीड थांब नका आता.
झालं बाबा पूर्ण चारशे मीटरची एक रॅपिटेशन.
हो
आज आला शेवट चांगला. थांबले असेल पोरी, आता काहीतरी स्वप्नासाठी करायला लागते. या मागून आल्यात, त्यांनी पण जिद्दीने पूर्ण केलं, सोडलं नाही, त्यासाठी अभिमान आहे मला. या माझ्या इथं आहे जिद्द अकॅडमी.
पळाले की चांगलं.
वर्कआउट आता पूर्ण झाला आहे, सगळे कसे मरून पडलेत, एकदम थकलेले. मस्त पाणी बिणी पिऊन आता होणार वर्कआउट झाल्यानंतर स्ट्रेचिंग, आणि स्ट्रेचिंगच्या अगोदर होत होणार आज ॲप्स वर्कआउट, कोर वर्कआउट.
थांब, सगळ्या दाख
चला वर्कआउटला सुरुवात करूया. तुम्ही बी ॲप्स वर्कआउट, कोर वर्कआउट मिस करत जाऊ नका, कारण की वर्कआउट खूप महत्त्वाचा असतो.
सगळ्या दाखवतो, थांब ना. तर मित्रांनो, सगळ्यांना आठशेच्या पाच रॅपिटेशन मारून जे बसलेले आहे, आवश्यक बसा. हे आमचे कोच जिद्दकरी अकॅडमीचे, लय खून मारले आज. हे आमच्या अकॅडमीचा बोल्ट.
ते असं असं बसून राहणार का? का असं बरं वाटतंय? आठ वाजेपर्यंत असं बसायचं नाही मग सांग.
चला पटकन नवीन मुलं घ्या, थांबून चला. अशी लाईन करायचे, अशी लाईन करायचे, असे पण करायचे. मुली चला अशा बसून घ्या. बाळांनो चला समोर, मुली घ्या बसून.
प्लँक वर्कआउट एक एक मिनिटाचे तीन सेट घेतो, मध्ये मध्ये रेस्ट देतो, कारण की हा वर्कआउट वीकमधून दोनदा तरी पाहिजे.
एक मिनिटाचे तीन सेट.
आणि ॲप्स वर्कआउट we वीकमधून दोनदा तीनदा हा आपल्या डेली वर्कआउटमध्ये जरी केला तरी चालेल.
व्यवस्थित नीट.
तीस सेकंद झाले, तीस सेकंद राहिले. तीस सेकंद करू शकत नाही का तुम्ही? मुली खाली यायचंय, खाली खाली ये, खाली ये.
ए डोकं नका टेकू ना. का प-
शेवटचे दहा. काय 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 होतंय?
<laughs>
गॅस आले का? हात लावतो काय? Relax.
का बाहेर पडले रे?
Four five six seven eight nine ten eleven. त्याच्यात हात मागे न्यायचेत पूर्ण. घे one two three four five, हात पूर्ण माग. Six seven eight nine twenty. Change. पाय पूर्ण स्ट्रेट वरती. घे, come on. One two three four five six eight seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Leg change. One two three four five six seven eight nine ten eleven twelve.
आता पूर्ण वर्कआउट झालं आहे, ॲप्स वर्कआउट झालं, कोर्स कोर वर्कआउट झाला. आता स्ट्रेचिंग, प्रॉपर स्ट्रेचिंग घेतो. त्याच्यानंतर राष्ट्रगीत घेऊन मुलांना सोडून देतो, कारण की नऊ वाजता नाश्ता असतो, साडेनऊ वाजता लगेच लेक्चर असतात. त्याच्यामुळे आठपर्यंत आपला प्रॉपर वर्कआउट होतो, सगळ्या गोष्टी होतात. आणि स्ट्रेचिंग खूप महत्त्वाची आहे, ते रोज होते आणि रोज घेतोच आपण.
रेड विश्राम. रेड सावधान. तीस एकतीस बत्तीस विश्राम. रेड सावधान. एक साथ राष्ट्रगीत सुरू कर.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री संभाजी महाराज की. परेड विश्राम, परेड सावधान. सगळे लेक्चर होतील बरं का. पाच वाजता संध्याकाळी ग्राउंडला यायचं, नवीन विद्यार्थी गोळाफेकसाठी. समजलं? परेड विसर्जन. कोणाला काय अडचण असेल तर येऊन भेटा.